हाय गाईज, कशात मजेत ना मित्रांनो? हे बघा, मी काम करतोय. हे बायको बसते खुर्चीवरती माझ्या, माझी बायको खुर्चीवरती बसते. एवढा पसारा मी साफ केला, एवढी भांडी मी घासली, हं? एवढा पसारा केलाय बघा किती केलाय तो. हा, बायका आरामात बसते खुर्चीवरती.
ही भांडी तुम्ही घासला
मग काय मी बसतो, मी घासते ना आता.
का?
आता दिसतंय तसं लोकांना समजलं बाबा कोणी घासलाय ते, बरोबर ना?
हो, बाथरूम मध्ये एवढी भांडी आहेत ती कोण कोणी घातलाय?
हा, आता मी इथे बसतोय म्हणजे मीच काम केलंय ना.
तुम्ही काम केलं.
आता मी ह्याच्यात बसतोय, हे साफसफाई करतोय, एवढं मी फक्त आता हे केलंय बघ, असं साफसफाई करतोय, हे पीठ भरून ठेवलंय, हे भरून ठेवले, सगळं पण
दोन मिनिटं
डाळी बदले.
ठेवले. हा, हातात माझ्या फडकं फडकं आहे.
दोन मिनिटं मी इथे बसली, पाय दुखायला लागले म्हणून तो तो माणूस कोण सांगेल?
हा, दोन मिनिटं काय दोन मिनिटं आहे बघ, कोण पण सांगेल. मी ते जान्हवी इकडे आहे का? काय बाई खोटं बोलतेस तू? हा? माझ्या आईच पाहिजे होती आता सांगितलं असं कोणते.
शेवटी पोरगी तुमची
हे कोणी साफसफाई केला? मी केली ना.
काय फेकते पोरगी.
बोल, कोणी साफसफाई?
हे पप्पानी केला सगळं.
हे पप्पा केलं तर माहिती असतं.
अगं मी केलं. आता मी इथे बसतोय ना, मी कुठे बसते बघ.
माझे दोन पाय दुखतायत म्हणून दोन मिनिटं खुर्ची.
हा, दोन पाय दुखतात माझे, काही चार पाय आहेत का मला? हा?
मी बोलली तुम्हाला चार पाय आहेत म्हणून.
आज दिवाळीला भांडण नकोय म्हणून गपचीप काम करतोय बिचारा. हा, जसं की मला घर सगळं बनवून टाकायचं नाही लोकांनी.
किती खोटा बोलतो माणूस हा. भाड्याचं घर जावे काय बनवून ठेवणार तुम्हाला?
हा?
भाड्याच्या घरामध्ये घर जावं असं.
बघा मित्रांनो, कशी माझी अवस्था आहे ती. मी बाहेर काम करतोय दिवसभर आणि घरी आले की असं काम करायचं लागतंय मला.
ए दिवाळीची साफसफाई चेतनाची बाप्पा,
हा, काय पप्पा घेतले पप्पा म्हणते, तिथे पप्पा नाही का मी?
जान्हवीचे पप्पा
हा?
आणि लकीचे पण पप्पा. हा
बघा काय अवस्था माणसाची आहे ती. लव्ह मॅरेज करा किंवा अरेंज मॅरेज करा, आमच्या नशिबात हेच भोग आहे.
हम्म.
हा, कधी सुटणार नाही आयुष्यामध्ये. एवढे साफसफाई केली, एवढे
हा एवढी साफसफाई करून एवढी डाळ खाली सांडली ना, टोके होते एवढी डाळ टाकली.
टोके होते आतमध्ये, तो टाकून दिले रागाने. हा, घरी बिस्किट आणली होती ती गेली.
तुम्हाला सांगितलं होतं साफसफाई करायला, मी केलं असतं, भांडी घासली मी एवढी आणि येणार होती इथे साफ करायला.
हा, बघा या ह्याच्यामध्ये साफसफाई.
जरा दोन मिनिटं इथे बसली नाही तर तुमचं चालत चालू झाला.
बरं, डोके साफ केलास तू आता आले आणखी.
काय डोकं साफ केला. दिवाळी दिवाळी आले ना
दिवाळी आली, दिवाळी आली, मग दिवाळी घालायला बसलीस तू इथे वरती बसून. हं?
तुमचा, दिवाळी काढायला बसले इथे.
मग बोलायचं ऐकणार नाही सर. जीप कशी टाकते ते तुरु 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 तुरु.
आणि तुम्ही काय
ऍक्टिंग करता येत नाही.
मी इथे ऍक्टिंग करायला बसली नाहीये, तुम्ही बसलात तिथे मुद्दाहून.
मग मी बसलोय काय मग जाऊन बसलोय. अरे एवढं काम केलं बघा किती. हे बघा, हे यांची खाण्याची पद्धत. हा, माझं काय येणार नाही का? बघा, एक माणूस नाही बघ, हे अशी हे असे एवढे संपत नाही.
दिवाळीची शॉपिंग झाली का तुमची?
हा, तुम्हाला एवढं संपत नाही का खायला? हे बघा किती ठेवले ते बघा.
हा, थोडं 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 खायचं फक्त, नाही असं कोंबून ठेवायचं, फेकून द्यायचं.
बघितलं मी. हे कोण हे कोण कोंबून ठेवले? तुम्ही ठेवलेत ना इथे बसलेत ते मुद्दाहून.
मी ठेवलं आता. आता म्हणते साफसफाई तू केलीस, मग मग तूच ठेवलं ते कोण आता?
मग मीच केली साफसफाई. मग हे मुद्दाहून तुम्ही ठेवले डब्यामध्ये.
नाही बस आता म्हणजे मी केलं आणि आता म्हणजे मी केलं.
मी साफसफाई बोलली.
हा? किती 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 खोटं बोलते माणसं. माणसं एवढं खोटं नाही बोलत आयुष्यामध्ये.
हा, तुम्ही लय खरं बोल.
खरेदी झाली काय?
हा, खरेदी आहे बघ, बोनस नाही भेटताय, कामच नाही मला.
खरेदी झाली काय? डाळ का बोलते मला.
हा,
अरे किती खोटं बोलतो पप्पा तुझा. हा,
खोटं बोलतोय मी? मी काही खोटं बोलतो? हं?
दोन मिनिटं मी इथे बसली नाही तर त्याने लगेच टाळा चालू झाला, लगेच तिथे बसले आणि एवढी डाळ सांडली सगळीकडे, सगळीकडे करून ठेवली नाही. हा,
मित्रांनो बघा, मी साफसफाई केली आणि ही म्हणते मी साफसफाई केली, आता म्हणते मी नाही केली, मी केले म्हणून.
कुणी कुणी काय केलं नाही?
हा,
तुम्ही साफ केलं, मम्मी तुम्ही भांडी घासले ना?
कोणी साफ केलं नाही?
अजून पोटात जेवण नाही सकाळपासून, नाश्ता पण
आणि you
कोणी साफ?
नाही.
you नक्की
आता दोन वाजले तरी नाश्ता नाही पोटामध्ये. हा
कुणी कुणी हा
बोल आता, हो
बोलो बोलो.
माझ्या डोक्यात जाऊ नका.
हे मला हे दाखवतो तुम्हाला. हा, हे दाखव, मी कसं जाणार
अरे हो,
हे गप्पा
बघ
दोघं
लकी घाबरली. उठा आणि वरती बसा.
मित्रांनो, लग्न करू नका,
उठा उठा वरती बसा.
केलं तर घर म्हणू नका.
एक मिनिट काय तुझा वरता तो घुसला तर एवढा सुनावून दाखवतोय.
सुनावून मी मराठी बोलतोय, सुनावून काय बोल, मराठी शब्द बोल.
मराठीच बोलली मी.
सुनावून मराठी शब्द नाही, हिंदी शब्द आहेत ते.
हो, सुनव सुनव के हा हिंदी.
मग कोणतं सुना काय सांगा तुम्ही, काय आहे मराठी कोणतं, हिंदी कोणतं ते?
ए तू काही इथे काय आमची मजा घ्यायला बसलीस का वाजवायला?
गा बाय गो बाय गो गेली कुठे, बाय गो गेली कुठे,
गेली.
ते वाजवायचं माहिती का?
हे बघ, कशाला वाजवते, कशाला वाजवते?
डोक्यात घालीन ना तुझ्या.
दुसरं काय येतं तुम्हाला डोक्यात घालण्याशिवाय?
मुलाला ऐकणार नाही आयुष्यामध्ये. हा?
नाही ऐकणार.
मारते पण आता पोलीस केस करून तुझ्यावर तुम्ही.
जा
बरं, दोनदा तीनदा
ती बोलते.
अजून तर एक हात उचलला नाही आणि बाई माझ्या हाताला मारते, मग हाताला माझ्या डाव्या हाताला माझ्या लागला.
ग बाय, दुखलं बघ. तू झाली मारली तू.
हं? प्रेमाने खाली पडते बरोबर.
पडू दे माझ्या डोळे खाली. तुम्ही असं बघा,
काय काय बघते खोटे बसते बसते मस्तपैकी.
असं बोलू.
मी बिचारा काम करतोय.
हम्म, काम करतो.
मी बिचारी मोबाईल.
दोन मिनिटं मी बसली खुर्चीवरती आणि मुद्दाहून गेला कपडा घेतलाय आणि पुसायला लागला. हा, मला
कोण सांगेल आणि तुम्ही तुम्हीच कमेंट मध्ये सांगा मला, कोण खरं बोलतोय कोण खोटं बोलतोय. ह्याचा पैसा आपण करूया एक दिवस. पुन्हा बोलू सांग, मुलाखत घ्या तुमची.
पैसा.
काय गरज नाही माझी मुलाखत घ्यायची.
काय नाही ना, तुझा काम करायचा तर
समजलं?
हॅलो.
तर जा चल उठ.
आता मी करणारच नाही, तुम्ही करता ना, मी करणारच नाही.
आता समजलं कोण काम करतंय ते? माझ्या तोंडात लगेच निघतं मी काम करतोय म्हणून.
समजलं? नाहीच करणार जा.
अशी बायको कामसू नवरा.
हो, मी अशीच आहे. ते गप्पा बस वाजवू.
बस बस.